गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण कागद मापन या घटकाचा भाग दुसरा पाहणार आहोत. या व्हिडिओमध्ये आपला कागद मापन या घटकाचा भाग दुसरा आहे. पहिल्या भागात आपण ही संकल्पना समजावून घेतली होती. आज आपण संकल्पनेसोबत उदाहरणं करणार आहोत. साधारण दहा ते बारा उदाहरणं आपण करण्याचा प्रयत्न करू. ठीक आहे, यातनं याही वेळी आपण काहीशी अवघड म्हणजे थोडे अवघड करू. तिसऱ्या भागात आपण अगदी संकल्पना क्लिअर कट समजणारी अवघड उदाहरणं करू. ठीक आहे, दृढ होईल. चला, समोर एक गणित लिहिलेलं आहे, त्याआधी मी वाचतो. एक डझन, एक डझन म्हणजे किती कागद? एक डझन म्हणजे बारा कागद. एक दस्ता म्हणजे चोवीस कागद, म्हणजेच दोन डझन कागद. बारा म्हणजे एक डझन असेल तर इथं दोन डझन. एक ग्रोस म्हणजे एकशे चौवेचाळीस कागद. ठीक आहे, एकशे चौवेचाळीस इथं लिहितो दोन डझन. ठीक आहे, दोन डझन लिहितो, एकशे चौवेचाळीस कागद. आणि एक रीम म्हणजे चारशे ऐंशी कागद, बरोबर. तर ह्याच एक रीमची संकल्पना अशी पण म्हणता येतं, वीस दस्ते म्हणजे सुद्धा एक रीम होता, बरोबर. दोन पद्धतीने एक रीमचं स्पष्टीकरण देत आहेत. आता आपल्या समोर दोनशे अठ्ठ्याऐंशी कागद दिलेले आहेत, म्हणजे किती ग्रोस कागद असा प्रश्न आहे. किती ग्रोस कागद, बरोबर आहे. दोनशे अठ्ठ्याऐंशी कागद म्हणजे किती ग्रोस कागद. आता याच्यासाठी तुम्हाला ग्रोस माहीत असायला हवा. मी परत इथं लिहितो, एक ग्रोस म्हणजे एक ग्रोस म्हणजे एकशे चौवेचाळीस कागद म्हणजेच बारा डझन कागद. ठीक आहे, बघा आता मी ही संकल्पना परत दृढ करण्यासाठी इथं लिहिली. एक ग्रोस म्हणजे एकशे चौवेचाळीस कागद. मग आपल्याला विचारले दोनशे अठ्ठ्याऐंशी. आता नीट बघा, याच्यातनं जर तुम्ही याच्याकडे नीट बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की याची ही डबल आहे, एकशे चौवेचाळीस ची डबल आहे. त्याच्याकडे बघा, एकशे चाळीस ची दुप्पट करा म्हणजे दोन ने गुणून पहा, किंवा एकशे चौवेचाळीस अधिक एकशे चौवेचाळीस करा, दुप्पट अशी करता येते बेरीज करून किंवा गुणाकार करून. दोन्हीचं उत्तर त्याच्या नाही, चार दुनी आठ, चार दुनी आठ आणि बे एक बे, बरोबर आहे. दोन थोडा नीट काढतो. हा, त्याच्यानंतर चार आणि चार आठ, चार आणि चार आठ, एक आणि एक दोन, दोनशे अठ्ठ्याऐंशी कागद म्हणजे दुप्पट म्हणजे दोन रिम, दोन ग्रोस. मग दोनशे अठ्ठ्याऐंशी कागद म्हणजे किती कागद? दोन ग्रोस, दुप्पट केली दोन ग्रोस, बरोबर आहे. हा, आले लक्षात?
काय केलं आपण, या एकशे चौवेचाळीस कागदाकडे नीट बघितलं आणि ते दोनशे अठ्ठ्याऐंशी मध्ये आपल्याला समजलं की याची दुप्पट ही होते, म्हणजे एक ग्रोसच्या जागेवर दोन ग्रोस, किंवा या दोनशे अठ्ठ्याऐंशी ला जर भागला असता आपण दोनने तर किती येतो, बे एक बे, बे चोक आठ, बे चोक आठ, एकशे चौवेचाळीस. म्हणजेच काय होतंय, ते सहज गणित करून दाखवलं. <clears throat> एक ग्रोस येतो, एक ग्रोस म्हणजे एकशे चौवेचाळीस, दोन ग्रोस म्हणजे दोन्ही भागलं म्हणजे हे दोन उत्तर होतं, परत उलट करून दाखवलं. आलं लक्षात? दोनशे अठ्ठ्याऐंशी कागद म्हणजे दोन ग्रोस कागद. ठीक आहे, आता आपण पुन्हा पुढचं उदाहरण बघू. यामध्ये आपण काय करू, इथल्या कागदाची दुप्पट करू. ठीक आहे, मी ही संकल्पना तशीच ठेवतो. मग आता त्याचीच आपण चौपट करू समजा. ठीक आहे, मग चौपटीला किती होईल हो? चार पट करायला, मग या चारला चारने गुणलं समजा एकशे चौवेचाळीस गुणिले चार, एकशे चौवेचाळीस गुणिले चार. तर आता आपल्या समोर पुढचं उदाहरण लिहिलेलं आहे, उदाहरण क्रमांक दोन आहे. पाचशे शहात्तर कागद म्हणजे किती ग्रोस कागद. मुद्दाम पहिले ग्रोसचं केलं होतं, आताही ग्रोसचं केलं. पाचशे शहात्तर कागद म्हणजे किती ग्रोस कागद, आपल्याला माहिती एक ग्रोस कागद म्हणजे किती, एकशे चौवेचाळीस. मग पाचशे शहात्तर बघा बरं आता आता पुन्हा बघा काय करायचंय, तुम्ही याला वेगळ्या पद्धतीने करून पाहू शकता, सोडू शकता. ठीक आहे, चला सोडवा तुम्ही उदाहरण. बघा आता यामध्ये तुम्ही एकशे चौवेचाळीस ला, मी उत्तर सांगतो सरळ सरळ, तुम्ही एकशे चौवेचाळीस ला जर चारने गुणलं तर तुमचं उत्तर येईल. बघा काय येतंय, चार चौक सोळा, एक आला हातचा चार, चार चौक सोळा आणि एक सतरा, पुन्हा एक आला हातचा चार, चार चार एक चार आणि पाचशे शहात्तर, म्हणजे हे चौपट आहे. मग आता हे आपण उदाहरण तुम्हाला समजलं होतं म्हणून तुम्ही याचा भागाकार सुद्धा करू शकता. पाचशे शहात्तर भागिले एकशे चौवेचाळीस या पद्धतीने जरी भागाकार केला तरी तुम्हाला परत या गुणाकारावर येऊनही ते उदाहरण सोडवता येईल. पाचशे शहात्तर कागद म्हणजेच चार ग्रोस कागद, चार ग्रोस कागद. ठीक आहे, येतंय लक्षात दोन्ही पद्धतीने. आता पुढचं उदाहरण बघू आपण. बघू तर आता आपल्या समोर एक उदाहरण लिहिलेलं आहे, तीन डझन रंगीत कागद आणि दहा दस्ते पांढरा कागद. तीन डझन रंगीत कागद आणि दहा दस्ते पांढरा कागद आहे, मिळून किती कागद होतील? आता आपल्याला माहिती एक डझन म्हणजे बारा कागद. एक डझन म्हणजे मी इथं मुद्दाम लिहितो परत, एक डझन म्हणजे बारा कागद.
ठीक आहे. मग तीन डझन म्हणजे किती? तीन डझन म्हणजे बारा त्रिक छत्तीस कागद. ठीक आहे, हे झाले छत्तीस. ओके, त्याच्यानंतर दहा दस्ते कागद, दहा दस्ते. आता एक दस्ता म्हणजे दोनशे चाळीस कागद. परत इथं लिहितो, एक दस्ता म्हणजे चोवीस कागद. ठीक आहे, एक दस्ता म्हणजे चोवीस कागद. मग दहा दस्ते म्हणजे किती? दहा दस्ते म्हणजे किती पहा बरं. चोवीस म्हणजे एक दस्ता, दहा म्हणजे किती? दहा ने चोवीस ला गुणा, हा शून्य दिला, हा चार, हा दोन, दोनशे चाळीस कागद, दोनशे चाळीस कागद. आता आपल्याला हे दोनशे चाळीस आणि हे छत्तीस मिळालेले आहेत, यांची बेरीज करू. सहाशे सहा, हे सात आणि हे दोन तसेच. किती येतंय उत्तर? किती येतंय बघा, दोनशे शहात्तर कागद. किती आले? बरोबर ना? दहा दस्ते म्हणजे किती? चोवीस ला दहाने गुणलं दोनशे चाळीस कागद, आणि तीन डझन म्हणजे बारा त्रिक छत्तीस, छत्तीस आणि दोनशे चाळीस दोनशे शहात्तर कागद. हे या प्रश्नाचं उत्तर आहे. ठीक आहे, समजले? चला पुढचं उदाहरण बघू. तर बघा आपल्या समोर आपण पुढचं उदाहरण घेतलेलं आहे. पाच डझन, आधीच्या उदाहरणासारखंच आहे मुद्दाम. पाच डझन रंगीत कागद आणि तीन दस्ते पांढरा कागद, सॉरी पाच दस्ते पांढरा कागद आहे. तर एकूण किती कागद होते? मग आता पाच डझन म्हणजे किती हो? पाच डझन आपल्याला माहिती एक डझन म्हणजे बारा, मग पाच गुणिले बारा किती झाले? बारा पंचे साठ. त्याच्यानंतर पाच दस्ते, पाच दस्ते, मग एक दस्ता म्हणजे किती कागद? चोवीस कागद. मग पाचला चोवीस ने गुणा, पाच चोक वीस, किती आले? आठशे दोन, पा आणि पाच दोन्ही दहा, दहा आणि दोन बारा, किती झालं उत्तर? पाच ने चोवीस ला गुणलं एकशे वीस आलं. हा शून्याशी शून्य तसाच, सहा आणि दोन आठ आणि हे एकशे ऐंशी कागद. किती कागद झाले? एकशे ऐंशी कागद. कसे केले? पाच डझन रंगीत कागद होता, मग आपण काय केलं, पाच डझन म्हणून पाच ने बाराला गुणलं, कारण एक डझन बरोबर बारा कागद झालं. त्याच्यानंतर पाच दस्ते पांढरा कागद होता, मग पाच ने चोवीस ला गुणलं, कारण एक दस्ता म्हणजे चोवीस कागद, चोवीस ला गुणलं एकशे वीस आलं. दोघांची बेरीज केली, एकशे ऐंशी आलेलं आहे. ठीक आहे, चला पुढचं उदाहरण बघू. बघा आता आपल्या समोर पुढचं उदाहरण आहे. सीमाकडे दोन रीम कागद आहे. किती आहे? दोन रीम कागद आहे. त्यातील तिने पाचशे कागद विकले. त्यातले तिने पाचशे कागद विकले, तर किती कागद उरले?
पाचशे कागद विकले. मग आता आपल्याला माहिती आहे एक रिम म्हणजे किती, चारशे ऐंशी. मग दोन रिम आहे म्हणून याला दोन ने गुणू, किती येतोय दोन शून्य शून्य बे आठी सोळा, एकाला हातचा बे चौक आठ आणि एक नऊ, नऊशे साठ कागद झाले, बरोबर आहे. मग आता त्यातले तिने पाचशे विकले म्हणून पाचशे वजा करू, शून्यातून शून्य गेला सहा तसाच इथं चार, किती आले उत्तर चारशे साठ, बरोबर आहे. ठीक आहे, आले लक्षात चारशे साठ, नऊशे साठ निघाला, त्यातला पाचशे वजा झाला, चारशे साठ उत्तर आलेलं आहे. ठीक आहे, चला पुढचं बघू. गणित खूप सोपं आहे, फक्त लक्षात घेण्याची बाब आहे. सीमाकडे दहा रिम कागद आहे. किती रिम आहे? दहा रिम. आपल्याला माहिती आहे एक रिम कागद म्हणजे किती, एक रिम कागद म्हणजे चारशे ऐंशी. मग दहा रिम असेल तर याला दहाने गुणा, बरोबर आहे. दहाने गुणणं म्हणजे एक शून्य वाढवणं, चारशे ऐंशी वरती एक शून्य वाढवला, चार हजार आठशे वजा केले दोन हजार कागद. तिच्याकडे दोन हजार कागद तिने विकला, किती उरला हो? वजाबाकी करा, शून्य शून्य आठ दोन, दोन हजार आठशे कागद उरला. अतिशय सोपं गणित होतं, फक्त रिमची संकल्पना लक्षात पाहिजे. एक रिम म्हणजे चारशे ऐंशी कागद. मुद्दाम आपण दोन भाग केलेत, तिसऱ्या भागात आपण आणखी थोडीशी अवघड उदाहरणं घेणार आहोत. चला पुढचं उदाहरण बघू. बघा आपल्या समोर पुन्हा एक सोपं उदाहरण आहे. उदाहरण सोपंच आहे, त्यामध्ये फक्त संकल्पना लक्षात घ्या. जॉनने दोन रिम कागदांपैकी तीस कागद झेरॉक्ससाठी वापरले. मग दोन रिम कागद म्हणजे किती? आपल्याला हे माहिती आहे, एक रिम म्हणजे चारशे ऐंशी, एक रिम म्हणजे चारशे ऐंशी, तर दोन रिम म्हणजे दोन ने गुणा किती होतील हो? शून्य शून्य, बे आठी सोळा, एक आला हातचा, हातचा मनात ठेवायला शिका. बे चोक आठ आणि एक नऊ, नऊशे साठ कागद झाले. त्यापैकी त्याने किती कागद वापरले झेरॉक्स साठी? तीस. शून्य गेला, तीन गेला, नऊ, नऊशे तीस कागद उरले. ओके, बरोबर आहे, नऊशे तीस कागद उरले. एकदम सोपं गणित होतं, बरोबर आहे. परत सांगतो, जॉनने एक रिम कागदांपैकी तीस कागद वापरले. मग एक रिम आपल्याला माहिती आहे, एक रिम म्हणजे दोन रिम होती इथं, दोन रिम चारशे ऐंशी गुणिले दोन नऊशे साठ, नऊशे साठ आलं. हे यातल्या मेख फक्त म्हणजे यातलं जे लॉजिक होतं ते इथंच होतं. तुम्हाला या दोन रिमचा बदल करता यायला हवा. चारशे ऐंशी गुणिले दोन नऊशे साठ वजा केले तीस, बरोबर नऊशे तीस येतं. ठीक आहे, चला पुढचं उदाहरण बघू.
गणित सोपं होतं ना? एक सोपं उदाहरण दिलेलं आहे, खूप सोपं आहे. व्हिडिओ पॉज करा आणि उदाहरण सोडवा. हे इकडचं समोर दिसतंय म्हणून तुम्हाला सोपं जातंय हेही सांगतो. हे तुमच्या समोरचं पाहू नका, मनाने करा. एक डझन अधिक एक ग्रोस आणि एक रिम किती? एक डझन म्हणजे किती? बारा. एक ग्रोस म्हणजे किती? एकशे चौवेचाळीस. आणि एक रिम म्हणजे किती? चारशे ऐंशी. मग या तिघांची बेरीज करा. हे सहा, हे पाच आणि आठ तेरा, बरोबर आहे का? आठ आणि चार बारा आणि एक तेरा, एक आला आजचा सहा, सहाशे छत्तीस कागद. किती कागद झाला? सहाशे छत्तीस कागद. कळलंय? असंच दुसरं उदाहरण देतो. चला बघा, आता आपल्या समोर पुढचं उदाहरण लिहिलेलं आहे, ते तसंच आहे. पाच डझन कागद अधिक दोन दस्ते कागद अधिक एक ग्रोस कागद अधिक एक रिम कागद बरोबर किती? पाच डझन म्हणजे आपल्याला माहिती एक डझन म्हणजे बारा कागद, तर पाच डझन म्हणजे किती? बारा पंचे साठ कागद. दोन दस्ते आपल्याला माहिती एक दस्ता म्हणजे चोवीस कागद, दोन दस्ते म्हणजे दोन ने गुणलं बारा चो हे चोवीस दुने अठ्ठेचाळीस. त्याच्यानंतर एक ग्रोस कागद म्हणजे एकशे चौवेचाळीस कागद, हा सरळ मांडतो एकशे चौवेचाळीस कागद एक ग्रोस म्हणजे. त्याच्यानंतर एक रिम कागद, एक रिम कागद म्हणजे चारशे ऐंशी कागद, सरळ मांडला, बेरीज करा, आठ आणि चार बारा, एक आला हातचा, सहा आणि एक सात, सात आणि चार अकरा, अकरा आणि चार पंधरा, पंधरा आणि आठ तेवीस, दोन आले हातचे, दोन आणि एक तीन, तीन आणि चार सात. किती उत्तर आले? सातशे बत्तीस कागद. किती उत्तर आले? सातशे बत्तीस कागद. काय केलं? सरळ आडवी मांडणी केली. आडव्या मांडणीत उदाहरणं करायला शिका आणि सहज म्हणून वजाबाकी बेरीज तोंडी करत चला. सात आणि पाच बारा. आता आपण तोंडी करायला घेतलं, मित्रासोबत बसले तुम्ही, तर त्याला सांगितलं चल मी वा बेरीज सांगतो कर. अं, चार आणि तीन किती सात, सात आणि तीन किती दहा, दहा आणि तीन किती तेरा, तेरा आणि सात किती तेरा आणि सात वीस, वीस आणि सात किती सत्तावीस, सत्तावीस आणि आठ किती पस्तीस, पस्तीस आणि दहा किती पंचेचाळीस, पंचेचाळीस आणि आठ किती त्रेपन्न, त्रेपन्न आणि सात किती साठ, साठ आणि दहा किती सत्तर, सत्तर आणि वीस किती नव्वद, नव्वद आणि वीस किती एकशे दहा, एकशे दहा आणि पाच किती एकशे पंधरा. म्हणजे मी मुद्दा मी असं करून दाखवलं, पण तुम्ही एकमेकांशी चर्चा करून तसं करा. ठीक आहे, गणित करा, जमतील. ओके, पुढचं बघू.
आता आपल्या समोर पुढचं एक उदाहरण आहे, सोपं आहे. <clears throat> एक ग्रोस कागद पैकी पाच दस्ते कागद वापरला. हे दोन हजार सतरा साली शिष्यवृत्तीला आलेलं उदाहरण आहे. ठीक आहे, दोन हजार सतरा साली एक ग्रोस कागदापैकी पाच दस्ते छपाईसाठी वापरला, उरले किती? ठीक आहे, मला सांगा एक ग्रोस म्हणजे किती हो? तुम्हाला सोडवायचं असेल तर व्हिडिओ पॉज करा आणि स्वतः सोडवा. एक ग्रोस म्हणजे किती? एकशे चौवेचाळीस. पाच दस्ते वापरला, एक दस्ता म्हणजे किती? चोवीस. मग पाच दस्ते म्हणजे किती? बघा बरं, पाच चोक वीस, किती आला आजचा? पाच चोक वीस दोन, पाच दोन दहा दोन बारा, एकशे वीस. ह्या एकशे चौवेचाळीस मधून एकशे वीस वजा करा, किती येतील? हे चार आणि हे दोन आणि शून्य, चोवीस कागद. किती कागद उरले? चोवीस उरले. समजलंय? एक ग्रोस कागद एकशे चौवेचाळीस. मी उदाहरणं यासाठी घेतली की तुम्हाला या संकल्पना पक्क्या व्हाव्यात आणि यातला मार्क तुमचा एकही जाऊ नये. बरोबर आहे? चला आता पुढचं उदाहरण बघू. पुढचं उदाहरण घेऊ. हेच उदाहरण तुम्हाला दोन पद्धतीने करता येईल. बघा आता तुम्ही या अंकाकडे बघा एकदा. चोवीसशे कागद म्हणजे एक रिम कागद. मग आता किती कागद हे विचारले, आणि इथं बघा चोवीस कागद म्हणजे एक दस्ता, चोवीस कागद म्हणजे एक दस्ता आहे आणि इथं आपल्याला चोवीसशे कागद आहेत. याचाच अर्थ या चोवीसला शंभरने गुणलेला आहे म्हणजे हा चोवीसशे झाला. ही थोडी अवघड पद्धत आहे, सोपं परत सांगतो. चोवीसने शंभरला गुणलं चोवीसशे झाला. चोवीसशे म्हणजेच हा तुमचा शंभर दस्ता कागद झाला, शंभर दस्ता. एक रिम म्हणजे किती दस्ता हो? एक रिम म्हणजे वीस दस्ते, वीस दस्ते, बरोबर. आता शंभर दस्ते म्हणजे किती हो? या शंभरला वीसने शंभरला भागा, वीसने शंभरला भागा, वीसा पाचशे शंभर, पाच रिम कागद. किती कागद? पाच रिम कागद. मी दस्त्यावरनं काढले, दस्त्यावरनं. तुम्हाला स्लो पाहिजे असेल तर परत एकदा बघा, ठीक आहे. <clears throat> आता दुसऱ्या दुसऱ्या पद्धतीने सोडू. याला मी क्लिअर करतोय, पॉज करायचं असेल तर थांबवा. आता दुसऱ्या याने समजून सांगतो. या चारशे ऐंशी ला, चारशे ऐंशी म्हणजे एक रिम कागद, याला तुम्ही जर गुणाकार करत गेले चारने पाचने तर तुमच्या लक्षात येईल. चारने करा आणि परत चारशे ऐंशी ला पाचने करा, किंवा ह्या सगळ्याला चारशे ऐंशी ने भागा तरी येईल. हे असं करून बघा, चार शून्य पाच शून्य शून्य पाच आठे चाळीस, पुन्हा शून्य चार आला आजचा, पाच चौक वीस, वीस आणि चार चोवीस आले उत्तर बघा. चारने गुणलं असतं तर कमी आलं असतं, पाचने गुणलं मी अंदाजे बरोबर चारशे ऐंशी कागद आलेला आहे. कळले? चारशे ऐंशी एक रिम, त्याला पाचने गुणलं दोनशे चो चोवीसशे कागद, म्हणजेच चोवीसशे कागद म्हणजे पाच रिम कागद. किती कागद झाला? पाच रिम. आधी पण आपण काढलं होतं, आता पण घेतलं. आले लक्षात? ओके, चला आणखी एक उदाहरण बघू. बघा तुमच्या समोर आता उदाहरण आहे, दोन दस्ता कागद अधिक पाच डझन कागद. दोन दस्ता म्हणजे किती हो? एक दस्ता म्हणजे किती? एक दस्ता म्हणजे चोवीस कागद. मग दोन दस्ते म्हणजे किती? अठ्ठेचाळीस कागद. दोन बेचोक आठ आणि बेदोनी चार. ठीक आहे. आता पाच डझन कागद, एक डझन कागद म्हणजे किती? एक डझन म्हणजे बारा, आणि पाच डझन म्हणजे किती? बारा आणि पाच ला गुणा साठ कागद. बारा पंचे साठ, अठराशे आठ, दहा, एकशे आठ कागद. किती झाला? एकशे आठ कागद. आता मी याच्यात पर्याय दिले नाहीत, पर्याय दिले असते तर वेळ गेला असता. चार पर्याय द्यायचे आणि तुम्हाला सांगायचे यातलं कोणतंही शोधा, तुम्ही ते उत्तरावर बरोबर जाऊ शकता. कळलंय? अशा प्रकारे आज आपण कागद मापनाचा भाग दुसरा बघितलेला आहे. यामध्ये आपण दहा उदाहरणं जवळजवळ बघितली, आठ ते दहा. आणखी काही उदाहरणं असली अवघड तर ती अवश्य मला कळवा. आपण पुढे लाईव्ह सुद्धा घेणार आहोत. तुमची अवघड उदाहरणं असली ती मला टाकताना उत्तरासहित टाका, म्हणजे माझाही वेळ जास्त जाणार नाही आणि मी तुम्हाला ती समजून सांगेल. ओके, चला थांबतोय. Good day. चॅनलला लाईक केलं नसेल तर लाईक करा, घटकाला, आणि सबस्क्राईब करा. चला बाय, गुड डे.